पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणे याला अटक करून सांगली कारागृहात नेत असताना व्हीआयपी ट्रीटमेंट देणे पुणे पोलीस दलातील पाच पोलीस कर्मचाऱ्यांच्या चांगलंच महागात पडलंय. हलगर्जीपणामुळे एका सहाय्यक पोलीस फौजदारासह चार पोलीस कर्मचाऱ्यांवर दोन वर्षांची वेतनवाढ रोखण्याची कठोर कारवाई करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार काही महिन्यांपूर्वी पुणे पोलिसांनी गुंड गजा मारणेला अटक केली होती. अटक केल्यानंतर त्याला सांगली कारागृहात हलवण्यात येत होतं. यासाठी पुणे पोलिसांचं एक पथक शासकीय वाहनातून रवाना झालं होतं. याच प्रवासादरम्यान पोलिसांनी केलेला हलगर्जीपणा त्यांच्या अडचणी वाढवणारा ठरला. सांगलीला जात असताना पोलिसांची ही शासकीय गाडी साताऱ्यातील कनसे ढाब्यावर थांबली. गाडीतील पोलीस कर्मचारी जेवण करण्यासाठी खाली उतरले. यावेळी मारणे टोळीच्या साथीदारांनी पोलिसांच्या गाडीत घुसून गुंड गजा मारणेची भेट घेतली. एका अनोळखी व्यक्तीने ढाब्यावरील जेवण पोलिसांच्या गाडीत नेऊन मारणेला दिलं. विशेष म्हणजे या ठिकाणी मारणेच्या ओळखीचे अनेक लोक जमले होते, तरीही पोलिसांनी त्यांना भेटण्यास मज्जाव केला नाही. पोलिसांनी गुंडाला दिलेल्या या विशेष वागणुकीमुळे आणि कर्तव्यात कसूर केल्यामुळे या कर्मचाऱ्यांवर तातडीने चौकशी करण्यात आली. तपासानंतर संबंधित पोलिसांनी कर्तव्यात हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवण्यात आला. यानंतर पुणे पोलीस दलातील एका सहाय्यक पोलीस फौजदार आणि चार कर्मचाऱ्यांवर ही मोठी कारवाई करण्यात आली. या कारवाईमुळे त्यांना पुढील दोन वर्षे वेतनवाढ मिळणार नाही. गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीला अशा प्रकारे शासकीय वाहनात व्हीआयपी सुविधा पुरवणे आणि त्याच्या साथीदारांना भेटी देण्यासारख्या गंभीर बाबीची दखल घेत पोलीस प्रशासनाने ही कठोर भूमिका घेतली आहे.
रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.